नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधींना फटकारल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिली ते ऐकूया.
म्हणजे ज्या भाषेत पाकिस्तान किंवा चीन बोलतं त्या भाषेमध्ये ते त्या ठिकाणी बोलतात, ट्विट करतात, कुठलाही पुरावा देत नाहीत आणि त्यातनं देशाची बदनामी होते. जे आमचे फोर्सेस आहेत जे इतक्या भयानक -40 डिग्री टेम्परेचरमध्ये ते आपल्या सीमेवर सीमेचं रक्षण करतात आणि तुम्ही इथे बसल्या बसल्या सांगता की सीमेची जागा गेली. त्यामुळे मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना योग्य सल्ला दिलेला आहे, चांगल्या प्रकारे झापलेला आहे. आता तरी राहुलजी सुधरतील आणि अशा प्रकारचं भारतविरोधी वक्तव्य देणं बंद करतील असा मला विश्वास आहे.
उद्या जरी निवडणुका झाल्या तरी भारतीय जनता पार्टी निवडणुकांना सामोरे जाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी व्यक्त केला विश्वास.
उद्या जरी निवडणुका झाल्या तरी भारतीय जनता पार्टी पूर्ण तयार आहे निवडणुकीला समोर जाण्याकरता. आमचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. माननीय आमचे राज्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या अध्यक्षतेखाली बूथपर्यंत आमचं संपूर्ण गठन झालेलं आहे. 1222 मंडळामध्ये आमच्या कार्यकारिण्या झाल्या आहे. 80 जिल्ह्याच्या कार्यकारिण्या पूर्ण होत आहे आणि पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्र प्रदेशची जी कार्यकारिणी होईल आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात मेळावे होतील.
अटलजी सोबतची ती भेट एखाद्या मेडलपेक्षा कमी नाही. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला आपल्या भावना.
मैंने प्रमोद जी को पकड़ा और मैंने प्रमोद जी को कहा कि मुझे अटल जी के साथ फोटो निकालनी है. तो प्रमोद जी ने अटल जी को पूछा कि वो दो बेटे, उस समय पिताजी शायद शहर के अध्यक्ष वगैरह रहे होंगे, तो उनके दो बेटे वो आपके साथ. अटल जी ने कहा बिल्कुल बुलाओ. और फिर हम दोनों भाई गए और हमने अटल जी के साथ फोटो खिंचवाई और हम फोटो खींच रहे थे तब सामने से पिताजी आए, तो बड़े आश्चर्यचकित हो गए कि ये पहुंच कैसे गए यहाँ अटल जी के पास. तो अटल जी ने उस समय, मुझे आज भी याद है, हम दोनों भाई आजू बाजू खड़े थे और कहा देखो दो शेरों के साथ मैं फोटो खींच रहा हूं. अटल जी ने अपने स्टाइल में उस समय कहा था. मेरे लिए तो वो फोटो मैं ऐसा मानता हूं कि किसी मेडल से कम नहीं है.
सर्व नागरिकांनी आपल्या कार्यक्षेत्रात प्रवास करण्याच्या सूचना माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी दिल्या आहेत.
मी संपूर्ण जिल्हाधिकाऱ्याला सूचना दिल्या आहे की जर लोकाभिमुख प्रशासन चालवायचं असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी आठवड्यातनं एक शुक्रवार हा प्रवास केला पाहिजे.
महसूल विभागाच्या तलाठ्यापासून तर प्रांतापर्यंत सर्व ऑफिसेसमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी एक प्रवास केला पाहिजे. एखाद्या गावात जाऊन जनतेशी चर्चा केली पाहिजे, संवाद केला पाहिजे. आमच्या सर्व ADOनी आठवड्यातनं एक दिवस कुठल्या तरी गावात जाऊन जनतेच्या समस्या सोडल्या पाहिजे. आमच्या तहसीलदारांनी आठवड्याचे 2 दिवस हे आपल्या तालुक्यातल्या गावात जाऊन 2 तास तरी त्या ठिकाणी आपण जनतेला काय वाटतं आहे, जनतेच्या अडचणी काय, जेव्हा गतिशील, पारदर्शी आणि लोकाभिमुख प्रशासनाची गोष्ट आपण करतो तेव्हा लोकाभिमुख प्रशासन द्यायचं असेल तर जनतेमध्ये अधिकाऱ्यांना जावं लागेल, जनतेमध्ये अधिकाऱ्यांना बोलावं लागेल.
लोकांच्या भावना लक्षात घेत नांदणी आणि कबूतरखाना या दोन्ही विषयांवर बैठक घेणार, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केले.
नांदणीचा विषय आणि कबूतरखान्याचा विषय या दोन्ही विषयांवर मी उद्या बैठक बोलवलेली आहे, कारण हे दोन्ही निर्णय न्यायालयाचे निर्णय आहेत, हे काही आमचे निर्णय नाही आहेत, पण जनभावनाही लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे यातनं काय मार्ग काढता येईल त्या संदर्भातला आमचा प्रयत्न आहे. काही अभ्यास देखील आम्ही केलेला आहे. उद्या काही प्रमुख लोकांशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि या दोन्ही विषयांवर कशा प्रकारे मार्ग काढता येईल आमचा प्रयत्न आहे.
मेट्रो लाईन 2A Dahisar ते अंधेरी पश्चिम आणि मेट्रो लाईन 7 दहिसर ते गुंदवली हिने अवघ्या 39 महिन्यात 20 कोटी प्रवाशांचा ऐतिहासिक टप्पा पार करून जो विश्वास मुंबईकरांनी दाखवला त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबईकरांचे मानले आभार. आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत धाराशिव जिल्ह्यातील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच वसई विरार जिल्ह्यातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. MIFच्या ताज्या अहवालानुसार 2024-25मध्ये 6.4% दर कायम ठेवत भारताची अर्थव्यवस्था जगातील सर्वाधिक वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था असल्याचे सांगण्यात आले आहे. 5 ऑगस्ट 2019 याच दिवशी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनात आणि केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांच्या नेतृत्वात कलम 370 आणि 35 अ रद्द करण्यात आले. यामुळे पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरला प्रगतीचा नवा मार्ग मिळाला. 5 ऑगस्ट 2020 याच दिवशी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते अयोध्या धाम येथील श्री राम जन्मभूमी मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. 5 ऑगस्ट हा दिवस भाजपा परिवारातील संकल्प से सिद्धी तक या मूलमंत्राची साक्ष देतो. चला सामील होऊया हर घर तिरंगा अभियानात. भारतीय ध्वजासोबत सेल्फी काढून लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात सामील होण्यासाठी हरघरतिरंगा.कॉमवर आपला सेल्फी अपलोड करा.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचं सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.